धुळे जिल्हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर युनियन वतीने स्वर्गवासी हर्षल पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. धुळे जिल्हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर युनियन यांच्या वतीने सांगली जिल्ह्यातील तांदुळवाडी गावातला शासकीय ठेकेदार स्वर्गवासी हर्षल पाटील याने शासकीय हत्येची कारणे मीमांसा जाणून आत्महत्या केली असून शासनाने तत्काळ चुकीचे धोरणांमध्ये सुधारणा करण्यात यावी व योग्य ती कारवाई करून न्याय द्यावा असे लेखी निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी विशाल नरवडे यांच्याकडे केली आहे. यावेळी अध्यक्ष ऋषिकेश महाजन, उपाध्यक्ष इंजिनियर किशोर पवार, मिलिंद सोनवणे, राजेंद्र पाटील, मयूर पाटील, राजेंद्र पाटील, रोहित पाटील, जयेश पाटील, तन्मय पाटील, कमलेश अहिरराव, भटू पाटील, कल्पेश बडगुजर, गौरव पाटील, स्वप्नील पाटील, मोहित गुजर, मिलिंद चौधरी, भूषण पाटील, सचिन पवार यांचेसह पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यातील तांदळवाडी या गावातील हर्षल पाटील या शासकीय ठेकेदाराने प्रशासनाच्या अतिशय जाचक व चुकीच्या धोरणांना कंटाळून त्याने केलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत या कामांचं बिल वेळेवर अदा न झाल्यामुळे कर्जबाजारीपणाच्या या सर्व प्रक्रियेला कंटाळून त्याने नुकतीच दोन तीन दिवसापूर्वी आत्महत्या केल्याची खळबळजनक बातमी संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेली आहे. खरं म्हणजे समाजव्यवस्थेमध्ये शासकीय ठेकेदाराकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कुठेतरी चुकीचा होत चाललेला आहे. पण वस्तुस्थितीमध्ये ज्या पद्धतीने शासकीय धोरणं ठेकेदारांवर लादली जात आहेत, तर नक्कीच शेतकऱ्यांपेक्षाही बिकट परिस्थिती ही आजच्या शासकीय ठेकेदाराची झाली असून शेतकरी शासकीय ठेकेदारांना अतिशय आर्थिक संकटांना सामोरं जावं जावं लागत आहे. काही सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांवर अशा या दिरंगाईने अदा होणाऱ्या बिलांसंदर्भात कर्जबाजारीपणाला सामोरं जावं लागत आहे. या सर्व प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सदरील कुटुंब हे अतिशय आर्थिक जाचाला कंटाळून चुकीच्या दिशेने कुठेतरी जाताना आपण या आत्महत्येकडं आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर आपल्याला सर्वांना समजू शकतं. आम्ही सर्व आज या तरुण आमच्या सहकार्याच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जरी आम्ही शासनाचा निषेध करत नसलो तरी शासनाने कुठेतरी आमच्या या आमच्या या श्रद्धांजलीच्या भावनेतून भविष्यात आमच्यापैकी कोणत्याही तरुणाने असं कोणतं चुकीचं पाऊल उचलू नये या संदर्भात आमच्या वेदना, आमच्या भावना जाणून घ्याव्यात. प्रशासनाला आमची एवढीच विनंती राहील.
की जलजीवन मिशन अंतर्गत केलेल्या समाजहिताच्या, लोकहिताच्या कामांसाठी हातभार लावणारा शासकीय ठेकेदार हा देखील एक महत्त्वाचा घटक असून तो देखील या महसूल यंत्रणेमध्ये राज्याच्या विकासामध्ये कुठेतरी महत्त्वाचा वाटा घेत असतो. तर त्याची आकडा देखील बघण्याचा दृष्टिकोन शासनाने लवकरात लवकर सुधारावा ही मी या निमित्ताने आपल्याला सर्वांना विनंती करतो.